कडेगाव तालुक्यात आमसभा तातडीनं घ्या, नारायण वाघमोडे. कडेगाव तालुक्यातील जनतेचे प्रश्न शासन दरबारी मांडण्यासाठी व ते तातडीनं सोडवण्यासाठी आमसभा घेणं आवश्यक आहे. गेल्या दहा वर्षापेक्षा अधिक काळात एकही आमसभा का घेतली नाही, असा खडा सवाल शेतकरी नेते व सामाजिक कार्यकर्ते नारायण वाघमोडे यांनी केलाय. आमसभा किंवा जनता दरबार घेण्यासाठी तालुक्यातील आमदारांनी पुढाकार घेणं गरजेचं आहे. तहसीलदार तसेच प्रशासनातील अधिकारी व लोकप्रतिनिधी एका ठिकाणी आमसभेसाठी उपलब्ध झाल्यास तालुक्यातील विद्यार्थी, शेतकरी, महिला तसेच सर्वसामान्य नागरिकांना आपले प्रश्न शासन दरबारी मांडणं शक्य होईल आणि तालुक्यातील प्रलंबित सर्व प्रश्नांवर उपाययोजना करून तोडगा काढणं शक्य व सुलभ होईल. तरी संबंधित अधिकाऱ्यांनी लवकरात लवकर आमसभा न घेतल्यास वाघमोडे व शेतकरी संघटनेचे बाळासाहेब पवार यांनी आंदोलनाचा तीव्र इशारा दिलाय. आपला जिल्हा, आपली power, power Marathi news network.